अरे भाई, मुझे ना मराठी समझती है लेकिन बोलती ही नहीं आती, समझ में नहीं आता क्या करूँ. अभी देख, मेरी इतनी बड़ी दुकान है, हम ज़्यादा यार महाराष्ट्र में रहता हूँ तो मराठी कस्टमर बहुत है और कुछ उसमें से बोलते हैं मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल. अभी मेरे को ये समझ में नहीं आता, म- वो तो बोलते वो समझ में आता है लेकिन बोलूँ क्या उनसे? और मराठी सीखूँ तो कैसे सीखूँ? बोलूँ तो बोलूँ क्या? कुछ समझ भी के लेते नहीं. अभी करना क्या है, समझ में नहीं आ रहा. तू ही बता क्या करने का. हाँ. आता हे बघ, तुला मराठी समजती बरोबर, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण आता तुला बो अं, ती काय म्हणते, बोलता येत नाही. मग आता तू एक नोटीस केलं का, आपल्या महाराष्ट्रात गुजराती, मारवाडी, सिंधी अजून बी खूप लोक आहे, मी बघितले, खूप छान मराठी बोलतात, खूप छान. त्यांच्या घरात मराठी माणूस कामाला असतो, त्यांच्या दुकानात मराठी लोक येतात, ते काय करतात, ऑब्झर्व करते का कसं बोलतात ते मराठी. मग ते पण प्रयत्न करतात. आणि तुला जर येत नाही ना, एखादा मराठी कस्टमर येतो, आता तू हिंदी कस्टमर, तू तो हिंदी बोलतो, तू हिंदी बोल, तो इंग्लिशमध्ये बोलतो, तू इंग्लिशमध्ये बोल. पण एखादा मराठी कस्टमर येतो आणि तो फोर्सच करतो, हो मराठीमध्ये बोल, त्याला कळत नाही, त्याची अडचण आहे. तो तुझा कस्टमर आहे, त्याची अडचण आहे की त्याला मराठी शिवाय दुसरं कळत नाही. जर असं होतंय तर आता ऐक, तुझा मोठा शॉप आहे, मराठी कस्टमर आपल्या महाराष्ट्रात खूप आहे. मग जर ते वाढले तर तुझा धंदा वाढेल, गिराईक कायमस्वरूपी होईल आणि आपले संबंध चांगले होतात. मग तू काय करायचं, मराठी कस्टमरला विचार ना तू, का तुझ्या भाषेत विचार. तू हिंदीमध्ये सुरुवातीला का भाई इसको मराठी में क्या बोलते, कैसा बोलू तुझं एक मराठी लोक अच्छे वो समजाएंगे. असं नाही असं बोलायचं, मराठीला शब्द असं बोलायचं, ते तुला सांगल. त्याप्रमाणे तू करत जाय, ऑब्झर्व कर मराठी माणूस कसा बोलतो, काय करतो, कोणत्या वस्तूला काय म्हणतो, त्यांचे सण संस्कार संस्कार झाले, संस्कृती झाली, हे समजून घ्यायचा प्रयत्न कर. फोन आहे आपल्याकडे, फोनवर सर्च कर कोणत्या शब्दा मराठीत काय बोलतात, आहे की नाही, सर्व सांगितलं जातं. तू अभ्यास कर, मराठी लोकांशी जास्त बोलण्याचा प्रयत्न कर. एक ना एक दिवस तुला ती भाषा तुला समजती तर आहे, मग बोलायचा प्रयत्न केला तुला ती येईल आणि याने तुला मराठी कस्टमर पण वाढेल, मराठी माणूस तुझ्या जवळ येईल, तुझा धंदा वाढतोय यार, तूच प्रगती करतोय का नाही, आहे की नाही? आपण मिळून जुळून राहिलो तर खूप फायदा आहे रे. आता बाकी लोकांनी केलं नाही का? बाहेरचे माणसं आले, मराठी खूप छान बोलतात, त्यांनी करून दाखवलं, प्रत्येक गोष्टीत पुढं गेले. मग तुम्ही जर मराठीत बोलला आणि तुझा त्याचा फायदा होतोय तर करायला काय हरकत आहे यार, आहे की नाही? शेवटी एका राज्यात राहतो, संस्कृती आपल्या कळली तर कमीपणा येणार आहे का? आपण दुसऱ्या संस्कृती शिकतोच ना, मग आपली संस्कृती शिकल्याने काय फरक पडतोय यार? मराठी माणसाला कसं सर्व माहिती आहे, हिंदी इंग्लिश त्यांना पण येतं, बोलतं का नाही? मग आपण मराठी बोलल्याने काय फरक पडणार आहे का? नाही. कर प्रयत्न, आहे की नाही? अरे हाँ, तूने सही बात बोला, ये मेरे को अब समझ में आया. तू जैसे बोला ना अभी, मैं वैसे ही करता हूँ. मतलब मैं कैसा, दोनों भी काम होंगे, अपना दुकान भी चलेगा, मराठी लोग भी खुश, दूसरे रो- भाषा बोलने वाले भी खुश. मैं ऐसे दिमाग लगाता क्या मेरा कस्टमर बढ़ेगा, मेरा दुकान बढ़ेगा, फायदा अपना ही ना. अपने लोग आगे बढ़ रहे, मैं भी आगे बढ़ रहा हूँ. तूने समझा ना मेरे दिमाग में बेटा. अभी मैं को.